नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सर्वात मोठा धक्का. मोठा नेता सोडणार अजित पवारांची साथ, तर शरद पवार गटात करणार जाहीर पक्षप्रवेश. तर अजित पवार गटासाठी मानला जातोय सर्वात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. लोकसभा निवडणुकीनंतर आता राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी खलबतं सुरू झाली आहेत. काही नेते तिकीट मिळवण्यासाठी वरिष्ठांची मनधरणी करण्याच्या प्रयत्नात आहेत, तर काही नेते मंडळी परिस्थितीनुसार पक्षबदल करणार असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. याच चर्चामध्ये कोल्हापुरातील राजकीय घडामोडींनाही वेग आलाय. कोल्हापुरातील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सुरुंग लावण्याची शक्यता राजकीय वर्तुळामध्ये वर्तवली जाते, कारण या ठिकाणचे अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष ए वाय पाटील हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करण्याची दाट शक्यता राजकीय वर्तुळामध्ये वर्तवली जात आहे. तर ए वाय पाटील यांनी शरद पवारांची भेट घेतल्याचं सुद्धा बोललं जात आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सध्या राजकीय हालचाली वाढल्या आहेत. अजित पवार गटाचे कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष ए वाय पाटील यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे, त्यामुळे या चर्चांना उधाण आलंय. शरद पवार यांनी अलीकडच्या काळात दोन वेळा कोल्हापूरचा दौरा केला. या दोन्ही दौऱ्यात ए वाय पाटील यांचा सहभाग होता. के पी पाटील यांनी शरद पवारांची भेट घेतली, तर दुसरीकडे ए वाय पाटील यांच्यानंतर माजी आमदार के पी पाटील यांनी देखील शरद पवार यांची भेट घेतली आहे. महाविकास आघाडीकडून लढण्यावर के पी पाटील हे ठाम आहेत. कोल्हापुरातील राधानगरी भुदरगडची जागा कोणत्या पक्षाकडे जाते यावर के पी पाटील यांचा निर्णय अवलंबून असेल. के पी पाटील कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन पुढील दिशा जाहीर करणार आहेत. मी केवळ शरद पवारांची सदिच्छा भेट घेतली त्यामुळे मी माझी भूमिका बदलली असं होत नाही, असंही यावेळी पाटील म्हणाले. तर लोकांच्या मतानुसार विधानसभेबाबत निर्णय घेता येईल. लोकांच्या इच्छेप्रमाणे उद्याची सर्व भूमिका आम्ही घेऊ. महाविकास आघाडीत जाण्याचं अजून ठरायचं आहे. जनतेच्या कोर्टातून काय येतं ते बघावं लागेल. लोकांची कार्यकर्त्यांची मतं समजावून घेऊन आणि मतदारसंघातील समविचारी घटकांचा विचार घेऊन भूमिका जाहीर करणार आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. तर शरद पवारांना भेटल्याबद्दल माझ्यावर कारवाई होण्याचा काही संबंध नाही, कारण नेत्यांना भेटण्यासाठी बंधनं नसतात. विधानसभा उमेदवारीबाबत आमदार आबिटकर यांनी दावा केला, तो त्यांचा प्रश्न आहे. ते सत्ताधारी पक्षात आहेत, पूर्वी एका पक्षात होते, नंतर दुसऱ्या पक्षात गेले, हा त्यांचा भाग आहे. पण मी विधानसभेच्या मैदानात उतरणारच आहे. जिल्ह्यातील नेतृत्वाची आमच्यावर माया आहे. ए वाय पाटलांनी काय करावं तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. ती मोठी माणसं आहेत, ते पक्षाचे प्रांत उपाध्यक्ष होते, असं के पी पाटील म्हणाले.
दरम्यान दोन कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन मोठ्या नेत्यांनी अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतला असून शरद पवारांची भेट देखील घेतली आहे. तर अजित पवारांचे खंदे समर्थक दोन पाटील, दोन मोठे नेते जर त्या ठिकाणी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन शरद पवार गटात गेल्यास अजित पवारांसाठी ही मोठी धोक्याची घंटा मानली जाते. तर कोल्हापूर जिल्ह्यातील अजित पवारांच्या राजकीय वर्चस्वाला हा फार मोठा धक्का मानला जातोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे दोन मोठे नेते गेल्यानं अजित पवारांना मोठा धक्का बसेल का व येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने जनता कौल देईल का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.